आता चालू आहे ना, चंद्रपूरकडून पाऊस चालू झाला ना.
हो का?
हो.
बरं, आता पुढील हवामान अंदाज कसा राहणार त्यात माहिती द्यावर थोडक्यात.
आता उद्यापासून 3 ते 9, तसं तर आज मध्यरात्रीच येणार आहे पाऊस, पण 3 ते 12 पर्यंत पाऊस आहे आता.
3 ते 12.
हो, 3 जून ते 12 जून.
हम्म
त्याच्यामध्ये पेरण्या सुद्धा लागतील, कापसी लागवड बी होईल
हम्म आता
आणि शेतातून पाणी बाहेर निघेल असं पडणार आहे चांगला.
हो का? आता हे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार समजा?
हे सगळीकडे राहणार, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, त्याच्यानंतर हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, जालना, बुलढाणा, जळगाव, संभाजीनगर, नगर जिल्हा, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, उस्मानाबाद, पंढरपूर, बीड, सगळीकडे जवळपास, लातूर,
हम्म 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 हो ना, हो ना. हम्म आता बरेचसे हा
सगळीकडेच राहणार. हिंगोली एक राहील, हिंगोली, वाशिम ते पण चांगलं राहणार.
हो का? आता जे आपला व्हिडिओ जे प्रसिद्ध झालेला आहे त्यातनी बऱ्याचशा शेतकरी मित्रांना कमेंट केले की पेरणीयोग्य पाऊस किती तारखेपासून सुरू होणार आणि किती तारखेला पेरण्या होणार?
आता उद्या 3 ते 12 पर्यंतच,
हो का?
3 ते 12, आणि त्याच्यानंतर 20 ते 30 पण चांगला पाऊस आहे, 20 जून ते 30 जून.
पेरण्या किती तारखेपासून सुरू होणार समजा अंदाजे?
आता याच्यात होईल समजा, याचा उद्याच्या पावसात समजा 3 ते 12 मध्ये पण बऱ्याच ठिकाणी होतील,
हो का?
आणि ज्याच्या याच्यातून काही राहिले तर मग त्याच्यात 20 ते 30 मध्ये होतील, 20 जून ते 30 जून मध्ये.
हम्म हम्म आता मुंबईच्या तिकून एक चक्रीवादळ तयार झाल्याचं असं बातमी युट्यूबवर समजा चालू आहे आता, तर त्याचा पाऊस कसा राहणार?
ते पण जाईल, ते 20च्या नंतरच येईल ना ते पाऊस.
हो का?
हो.
हम्म. बरं बरं, ओके, धन्यवाद साहेब.